आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
सभागृहात असो की बाहेर, आपल्या शायराना अंदाजातून सगळ्यांना चकवा देणारे जालन्याचे काँग्रेसचे माजी आमदार kailas gorantyal यांनी पुन्हा एकदा कोड्यात टाकले. विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर गोरंट्याल आता सुरक्षित ठिकाणाच्या शोधात आहेत. 50 खोके एकदम ओके ही घोषणा ज्यांनी राज्याच्या राजकारणात चर्चेत आणली, देशभरात गाजवली, त्या घोषणेचे जनकच हे काँग्रेसचे माजी आमदार kailas gorantyal आहेत. पण आता त्यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर कहीं पे निगाहे कहीं पे निशाणा अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. विधानसभा निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर kailas gorantyal यांना आता मोठा राजकीय निर्णय घेण्यावाचून पर्याय उरलेला नाही असं बोललं जात आहे. आणि त्यामुळेच की काय kailas gorantyal आता पंजाची साथ सोडून भाजपच्या वाटेवर असल्याचं बोललं जात आहे. यामुळे राज्याच्या राजकारणात चांगलीच खळबळ उडाली आहे. नाराज kailas gorantyal त्यांचा अंतिम निर्णय कधी घेणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. जालना जिल्ह्याच्या राजकारणात कट्टर शत्रू असलेले अर्जुन खोतकर सध्या सत्ताधारी पक्षात तर गोरंट्याल हे विरोधी पक्षात आहेत. नगर परिषदेचं रूपांतर महापालिकेत करण्यात गोरंट्याल यांचा विरोध होता. मात्र तो धुडकावत खोतकरांनी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून महापालिकेच्या प्रस्तावाला मंजुरी मिळवून दिली. सुरुवातीला महापालिका नको अशी भूमिका घेत रावसाहेब दानवेंनी सुद्धा kailas gorantyal यांच्या भूमिकेला समर्थन दिलं होतं. पण नंतर त्यांनी भूमिका बदलली आणि महापालिका करण्यास संमती दर्शवली. त्यामुळे नाराज झालेल्या kailas gorantyal यांची विधानसभा निवडणुकीत पराभवानंतर सुद्धा ती नाराजी दूर झाल्याचं बोललं जात आहे. आता दानवेंसोबत गुप्त बैठक झाली होती, त्या बैठकीत ते भाजपात प्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे. आगामी महापालिका जिल्हा परिषद निवडणुका या पाहता सत्तेत आपल्याला वाटा मिळावा, महापालिकेत अस्तित्व कायम राहावं यासाठी kailas gorantyal आपली शक्ती भाजपाच्या पाठीशी उभं करायला तयार आहेत असं बोललं जात आहे. नेहमी राजकीय भूकंपाची भाषा करणाऱ्या kailas gorantyal यांचा हा भूकंप मात्र भाजपामध्ये प्रवेश करून होतो का हे लवकरच स्पष्ट होईल. जालना नगर परिषदेवर गोरंट्याल यांचं कायम वर्चस्व राहिलंय. महापालिका झाल्यानंतर या वर्चस्वाला धोका पोचण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि मग विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर kailas gorantyal यांना मात्र आता मोठा राजकीय निर्णय घेण्यावाचून पर्याय उरलेला नाही. आणि मग काँग्रेसची जिल्ह्यातली दयनीय अवस्था पाहता लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशाचा फायदा पक्षाला विधानसभा निवडणुकीत करून घेता आला नाही, ही सुद्धा त्यांना खंत आहे. काँग्रेसचे खासदार पण निधी आणि जिल्ह्यातील कामं ते शिंदेच्या शिवसेनेतील पदाधिकाऱ्यांना देतात, यावरून सुद्धा गोरंट्याल नाराज असल्याची चर्चा आहे. एकीकडे कट्टर प्रतिस्पर्धी असलेल्या अर्जुन खोतकर यांच्यावर धुळ्यातल्या शासकीय विश्रामगृहात PA मार्फत पैसे घेतल्याचा आरोप आहे. पण असं असतानाही पक्ष आणि एकनाथ शिंदे हे त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिलेत. तर दुसरीकडे विधानसभा निवडणुकीतल्या पराभवानंतरही वर्षभरापासून पक्षाशी एकनिष्ठ राहिलेल्या kailas gorantyal यांची मात्र पक्षाकडून साधी दखल सुद्धा घेतली जात नाहीये आणि अशी परिस्थिती असताना kailas gorantyal यांची नाराजी साहजिकच असल्याचं एका वर्तुळात बोललं जात आहे. आता महापालिकेची निवडणूक पाहता ठोस निर्णय घेऊन आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी kailas gorantyal हे तडजोड करण्याचा निर्णय घेत असल्याचं बोललं जात आहे. दानवेंवर नाराजी, पण गोरंट्याल यांची भूमिका काय याविषयीच आता समजून घेऊयात. खरं तर राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्याशी kailas gorantyal यांची घनिष्ठ मैत्री आहे, परंतु महापालिकेच्या मुद्द्यावरून त्यांच्यात मध्यंतरीच्या काळात मतभेद झाले होते. दानवे केंद्रात रेल्वे राज्यमंत्री असताना अनेक जाहीर कार्यक्रमांमधून दानवे आणि गोरंट्याल एकत्र दिसले होते. अगदी जाहीर कार्यक्रमातून त्यांना तेव्हा भाजप प्रवेशाच्या ऑफरही देण्यात येत होत्या. पण लोकसभेप्रमाणेच राज्यात विधानसभेला महाविकास आघाडीला यश मिळेल आणि सत्ता मिळाली तर मंत्रिमंडळ स्थान मिळेल अशी त्यांची अपेक्षा होती. मात्र महाविकास आघाडीचा विधानसभेला धुव्वा उडाला. जालन्यातून गोरंट्याल पराभूत झाले. माजी झाल्यानंतर पक्षाकडून गोरंट्याल यांना फारसं महत्त्व दिलं गेलं नाही. खासदार कल्याण काळे यांच्याकडूनही दुर्लक्ष होत असल्यानं गोरंट्याल यांनी सध्या नाराजीचा सूर आळवलाय. यातूनच त्यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांना उधाण आलंय. गोरंट्याल यांनी पक्ष सोडला तर जालना जिल्ह्यातून काँग्रेसचं अस्तित्वच संपण्याचा धोका निर्माण झालाय. गोरंट्याल यांनी पक्ष सोडण्याचे संकेत दिल्यानंतर आता खासदार कल्याण काळे त्यांच्या भेटीला जाऊन मनधरणी करणार असल्याचं बोललं जात आहे. नगर परिषदेवर कायम वर्चस्व राखलेल्या गोरंट्याल यांना आता महापालिकेत किमान सन्मानाची वागणूक आणि सत्तेतला वाटा मिळावा अशी अपेक्षा आहे. तर रावसाहेब दानवे यांना मात्र पहिल्याच महापालिका निवडणुकीत भाजपाचा महापौर करत सूत्र आपल्या हाती ठेवायचे आहेत. महायुती असली तरी शिवसेना, राष्ट्रवादी congress पक्षाची फारशी मदत होणार नाही याचा अंदाज दानवेंना आलाय आणि त्यामुळेच त्यांनी आपल्या जवळच्या मित्राला म्हणजेच काँग्रेसच्या माजी आमदाराला kailas gorantyal यांना टाळी दिल्याची चर्चा आहे. आता दानवे आणि गोरंट्याल एकत्र आले तर अर्जुन खोतकर यांची सुद्धा अडचण होणार आहे. गोरंट्याल यांना सोबत घेत दानवेंना खोतकर यांच्यावर अंकुश ठेवायचा आहे. तर गोरंट्याल यंदाही सत्ताधारी पक्षासोबत राहून आपले राजकीय बस्तान कायम ठेवण्याच्या भूमिकेत आहेत. तरी आता kailas gorantyal नेमका काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपली याविषयीची मतं कमेंट करून जरूर सांगा. तोपर्यंत पाहत रहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.